खूप नोंदी आहेत त्याविषयी आपण सांगितलं परंतु ही करण्यापेक्षा माझे शेती असला तरी तू कोण बी ती ही घ्या तेही सांगितलेले ते राजस्थानच्या भाट आहेत त्यांच्याकडे हजारो वर्षापूर्वीचे नोंदी आहेत त्या पण घ्या त्याही सांगितल्या समाजाच्या पदरात काय पडणार आमच्या भेट घेतून समाधान करायचं आम्हाला पडणार मराठ्यांच्या पदरात गवात काही पड नाही उलटे दोनशे रुपये तिकीटाला घालायचं का म्हणजे काही चर्चा झाली आले नाही नवे सांगितले का ना काही नवे सांगितले ते ती चौथीचा मुद्दा आहे समितीना पुन्हा मराठवाड्यात काम करावं आणि वीस तारखे ते आत आणखी नोंदी शिवाय त्यांनी सांगितलं तिथं लय मोठे पंचवीस फोल्या भरलेले म्हणजे हैदराबादला त्याच्यामध्ये हैदराबाद आणि तेलंगणा या दोन राज्यातले प्रवेश लोकांची कमिटी केली तिकडचे तिकडे ते वाचणार उर्दू इकडे वाचणार आहेत कोण इकडे मोकळे माघारी पिशा मोकळ्याच पण तिकडचे त्याच्यासाठी घेतले असतं पण वीस जानेवारीच्या आत पाटील आता बच्चू भाऊने तिथं मला स्पष्टपणे सांगितलं की तुमचं आंदोलन करता म्हणून ते बैठक होते एकोणीस पाच सात महिने दिले दिवस नाही नितीन करी साहेबांच्या अध्यक्षतेखाली खाली तीन महिने त्याच्यानंतर चाळीस दिवस त्याच्यानंतर पुन्हा दोन महिने आम्ही जवळपास सात महिन्याचा वेळ दिला ही सकारात्मक बैठक कधी होईल समिती उद्यापासून स्पीड न कामाला लागल ते ती चौतीस नोंदी शोधन ते कक्ष बंद केले ती सुरू करतील लोकांच्या कित्येक तरी देत नाहीये नोंदी टाकले की त्याची नोंद सापडली त्याच्या परिवाराला सगळ्याला द्यायला लागले त्यांच्या नातेवाईकाला लटकायला लागले त्याला दिले पण त्याच्या आपल्याला द्यायचं ठरलं त्याला ला, लाटकायला लागले त्याला देत नाहीत कलेक्टर साहेब म्हणले त्या दिवशी की एका पात्रावर हो सत्तर जणांना दिलाय लाभ ला सत्तर जणाला बाकीच्या लाटकायला एखाद्याला दिला असं आमच्या समाधानासाठी बाकीच्या लाटकायला लागले ला म्हणून समितीचा त्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं होतं नेमकं आईचे सगळे सोय राहिले याबद्दल अजूनही कन्फ्युजन कारण त्यावर मुख्यमंत्री किंवा इथं कुणी बोललेलं नाही त्यांना तर कोणते सोय आपल्याला सांगायला गेलं ते म्हणतो तो स्वराधारा म्हणजे पुतणे म्हणजे असतो का स्वराधारा काही लग्न होत लग्न होत आपलं सोयर पण होणार आहे सगळे सोयरे त्या म्हणजे तुम्हाला मुलगी कुठे द्यायची किंवा करायची सोयरी म्हणायचं त्याचा विषय वेगळा कसा पण मी मला काय शंका होती मी विचारलो कालकात विचारायला लागतं ते विचारलं फक्त आता आम्हाला याचा बेनिफिट आजच्या बैठकीचा था था हो ते सगळं युद्ध पातळीवर सीएम साहेब म्हणून युद्ध पातळीवर काम हे आम्हाला मात्र याचा फायदा व्हावा चार शब्द मध्ये आम्हाला मुंबईला फायदा ह्या शब्दात जास्त आहे दुसऱ्या नोंदी सापडायचे आणि तुम्ही राहिलेल्या जर कागद पारित नाही केला तर पुन्हा ती सुरू होणार ती त्यामुळं तुम्हाला ते सगळ्या सोयऱ्याच्या शब्दामध्ये घ्या बरासा विषय कमी होतोय ते दोन शब्द राहिले तुम्ही मध्ये या आम्हाला मुंबईला ते हाऊस नाही त्याच्यावरती आम्ही ठाम आहेत आणि सरकार करून येऊ नये आम्ही काम करतोय या मुद्द्यावर तुझा विश्वास राहिलाय का हो एकोणीस पोहोच आंदोलक म्हणून आशावादी असला पाहिजे एकोणीस जानेवारी पोट विषय वीस तुम्ही ठाम आहात काय काय तयारी केली आहे ट्रॅक्टर सापडितो ट्राल्या सापडितो ड्रम सापडले चांगले जुन्यात घ्यायचे का नवीन घ्यायचे ठरले कांद्याला गोण्या घेतल्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही कपडे भरायला पेट्या आणल्या प्लॅस्टिकच्या पेट्या पेट्या आणल्यात कपडे सगळे धुवून धावून चकाट करून थोडे सगळ्यांनी गाड्या लावल्यात टेम्पो लावलेत आपण आपल्या गावातून दिपा लावल्यात पिकअप लावलेत ट्रका लावल्यात आज ट्रकाला नाही तुम्हाला ट्रका लावल्यात अ बऱ्याचशा गोष्टी रिक्षे रिक्षाच्या मागचे पूर्ण काढून टाकले आम्ही बसायचे ते शिट सीट काढून टाकली सगळे सगळी व्यवस्था केली मराठा समाज ताकद्यांना कामाला लागले बाजाराच्या वारा तळा सुरु केल्या पिठ मिठ सगळं गावकऱ्यांनी त्या जा गाड्या जाणार त्यांचं वर्गणी सुरू करून गावाने खर्च उचलायचा आहे मराठी घरी थांबत नसते मराठ्याला विनंती तुमच्या पायाकडून सांगतो थांबू नका आपले पोर मोठे करायचे कोणी राजकारणी खासकारणी कोणी नाही आपला आपण आपल्यासाठी लढायचं आपला गट एकच आपला पक्ष एकच आपलं पोर मोठं करायचं मुंबईकडनी मनपा सोडण्याचं काम करणार आहे सरकारचं राज्य सरकार कोणत्या नोंदी अधिकारी पण असले पाहिजेत नुसते ते तपासायचे त्याचे कागद फेकून त्यांनी ते कागद मी मुख्यमंत्री साहेबांना सांगायचं राहून गेलो तरी मीडियाच्या माध्यमातून सांगतो ते ज्या ज्या नोंदी मिळाल्या सगळ्या जतन करून ठेवा तेतीस चौतीसच्या रेकॉर्ड सगळ्याची सगळ्या कारण त्या तुमच्या अधिकृत काय म्हणते त्याला त्याच्यावर जतन करून ठेवा म्हणजे ते नाही पाहिजे अशी मागणी समाजातून आणि वीस डिसेंबरच्या सॉरी वीस जानेवारीच्या मराठा समाजाचे चार शब्द आहेत ते पूर्ण घेऊन मराठा समाज हा आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करा एवढीच तुम्हाला विनंती नसता मात्र आम्ही मुंबईकडे शांताते तुमच्याकडे येणार आहे चहा पाण्याला आम्हाला येऊन द्या तुम्ही उलट आमची बघा हलू नका प्रश्न तुमची कुलबी नोंद सापडली का विशेष मनोज रांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये कुणाची नोंद सापडली का तुमच्या गावामध्ये नोंदी सापडली का थोडासा विश्वास नाही नाही ने, कोणाच्यात नाही सापडल्या नाही नाही सापडून नक्की मा सापडणार माय बापा लेकरांच्या सापडल्या हेच मला सापडून नाही सापडत नाही नाही सापडत नाही बळगावची नाही भांबेरीची नाही अंतरवालीची नाही बऱ्याच जणांचं सापडण्यात आमचं दुरून कुठे टिकीता लोकांच्याच असून गवडा तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंक आवाज नाही म्हणून तिथं एकसष्ट आवाज सापडला नाही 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 माझ्याबद्दलच खरच नाही माझ्या आमच्या कोणाच्या टक्क्यात नाही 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 कोणासाठी नाही आम्हाला नाही मिळालं तर हरकत माझ्या बरोबर मराठा समाजाला मिळावं आपलं एवढं आता मला नाही मिळालं त्या मुलाला कोण मिळत त्याचा कळा नाही आपला मुद्दा असा नाही आपल्याला आवश्यकता पण नाही समाजाला मिळाली आपण याच समाधानी मनापासून सांगतो समाजाला मिळावं उद्या मुंबईचे बांधव सगळे येणार आहेत मुंबईकर मुंबईकर म्हणून येणार आहे काम करताना आपण स्वतः स्वार्थी राहणं किंवा आशिवादी राहणं हे योग्य नाहीये मिळतील मला काही आवश्यकता नाहीये मिळाली तर घेणार आहे का नाहीच मिळाली समजा तर माझ्या समाजाचं गोरगरीबाच्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं याच्यात समाधान पूर्ण समाधान उद्या मुंबईतल्या मुंबईकर बांधवांची दुपारी दो दोन वाजता इथं बैठक लावलेली आहे या ठिकाणी मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो मुंबईकर मराठा बांधवात गट तट असतील नसतील आम्हाला माहीत नाही आपण ताकदीनं मराठा ता समाजाच्या लेटराच्या पाठीशी उभाराव हो। इकडं करोना लोक मुंबईकडं येणार आहेत त्यामुळं तुम्ही तुम्ही उद्या चला म्हणजे आज रात्री निघा किंवा उद्या सकाळी निघा दोन वाजेपर्यंत उद्या आपण आंतरवालीत पोहोचाव आपल्याला निवेदन बैठक महत्वाची घ्यायची आणि जबाबदारी पण बैठक घ्यायची जबाबदारी देण्याची दे दे त्यामुळे सगळ्या बांधवांना मुंबईकरांना आंतरवालीकडे यावं हो ही सगळ्यांना विनंती बैठकीत काय नियोजन उद्या सांगतो ना आज सांगितलं मग ते यायच्यात नाही उद्या सांगतो त्याने ती नदी मला हो ते नदीच होत ते लिहत होते त्यांना चारही शब्द सांगितले पूर्वी त्यांच्याकडे आहेत शब्द त्या शब्दावरती नोंदी ज्याचे मिळाल्या त्यानुसार द्यायचं आणि ते ती चौथीच्या खूप नोंदी त्या विषयी आपण सांगितलं परंतु हे करण्यापेक्षा साहित्य तो शेती असला तरी तो कोण बी ती ही घ्या ते सांगितलेले ते राजस्थानच्या भाट येत त्यांच्याकडे हजारो वर्षापूर्वीचे पोर नोंदी आहेत त्या पण घ्या त्याही सांगितल्या नाही बैठक समाधान समाधान काय पडलं आज बैठक समाधान करायचं कवात पड आज काय पडणार आहे मराठ्यांच्या पदरात कवात काही पडल नाही दोनशे रुपयात तिकीटाला घालायचं काम आहे बैठकाला जाणं म्हणजे काही चर्चा झाली का तेच ते दोन्हीच मुद्दे पुन्हा आज चर्चेला आले नाही नवे सांगितले ना काही नवे सांगितले ते चौथीचा मुद्दा आहे समितीना पुन्हा मराठवाड्यात काम करावं आणि वीस तारखे त्यात आणखी नोंदी शिवाय त्यांनी सांगितलं तिथं लय मोठे पंचवीस खोऱ्या भरलेले म्हणजे हैदराबादला त्याच्यामध्ये हैदराबाद आणि तेलंगणा या दोन राज्यातले प्रवेश पाच पाच लोकांची कमिटी केली हैदराबाद तिकडचे पात आणि इकडचे पात याचा काय फायदा होईल वाचायला घेतले असते तिकडे ते वाचणारे बहुतेक उर्दू इकडे वाचणार आहेत कोण नुसते मोकळे जाते माघारी पिशा मोकळ्याच येऊन तिकडचे त्याच्यासाठी घेतले असते पण वीस जानेवारीच्या तिथं मला स्पष्टपणे सांगितलं की तुमच्या आंदोलन करता म्हणून ते बैठक दिला होते सात महिने दिलेनकर अध्यक्षाचे खाली तीन महिने त्याच्यानंतर चाळीस दिवस त्याच्यानंतर पुन्हा दोन महिने आम्ही जवळपास आतापर्यंत सात महिन्याचा वेळ दिलाय ही सकारात्मक बैठक कधी होईल समिती उद्यापासून स्पीड न कामाला लागल ते ती चौतीस हजार नोंदी शोधन ते कक्ष बंद केले ती सुरू करतील लोकांचे कित्येक तरी देत नाही नोंदीनुसार टाकले की त्याची नोंद सापडली त्याच्या परिवाराला सगळ्याला द्यायला लागलेत का ते नातेवाईकाला लटकायला लागले त्याला दिले पण त्याच्या नातेवाईकाला द्यायचं ठरलं त्याला लटकायला लागले त्याला देत नाहीत कलेक्टर साहेब म्हणले त्या दिवशी की एका पात्रावर आम्ही सत्तर जणांना दिला लाभ सत्तर जणाला बाकीच्या लटकायला लागले एखाद्याला दिला असं आमच्या समाधानासाठी बाकीच्या लटकायला लागले म्हणून समितीचं त्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं होतं नेमकं आईचे सगळे का सोयरे राहिले याबद्दल अजूनही कन्फ्युजन कारण त्यावर मुख्यमंत्री किंवा इथं कुणी बोललेलं नाही त्यांना तर कोणते सोयरे झाले कळत आहेत काय सांगायला गेले ते म्हणून स्वारधारा म्हणजे पुतण्या म्हणलं पुतण्या असतो का स्वराधारा काही सांगतो लग्न लग्न होत लग्न होत आपलं सोयर पण होणार आहे सगळे सोयरे त्या म्हणजे तुम्हाला मुलगी कुठे द्यायची किंवा करायची पण मी मला शंका होती मी विचारलो कालकातवालाच विचारायला लागतं ते विचारलं फक्त आता आम्हाला बेनिफिट आजच्या बैठकीचा जे सगळं युद्ध पातळीवर सीएम साहेब युद्ध पातळीवर काम करणार मुलीपासून आम्हाला मात्र याचा फायदा मी चाहत व्हावा चार शब्द मध्ये घ्या आम्हाला कुठे अवश्य मुंबई जायची स्पेशल ड्राईव्ह करणार आहे आपण विशेष मोहीम फायदा शब्दात जास्त आहे नुकत्या दोन सापडायचे आणि तुम्ही राहिलेल्या मराठी पारित नाही केला तर पुन्हा ती सुरू होणार ती त्यामुळं तुम्हाला ते सगळ्या सोयऱ्याचा शब्द मध्ये घ्या बरासा विषय कमी होतोय ते दोन शब्द राहिले तेवढे मध्ये घ्या आम्हाला मुंबई जायची हाऊस नाही त्याच्यावरती आम्ही ठाम आणि सरकारी त्याच्यावरती चर्चा करून काम करतोय या मुद्द्यावर तुझा विश्वास राहिलाय का एकोणीस पोहोच आंदोलक म्हणून आशावादी असला पाहिजे एकोणीस जानेवारी पोट तो विशात वीस तुम्ही ठाम आहात त्या दोन दिवसात काय काय तयारी केली पुढच्या दोन दिवसात काय काय तयारी सापडितो ट्राल्या सापडितो ड्रम सापडलेत बघून चांगले जुन्यात घेते का नवी घ्यायची ठरले कांद्याला गोन्या घेतल्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही कपडे भरायला पेट्या आणल्या प्लॅस्टिकच्या पेट्या पेट्या आणल्यात कपडे सगळे धुऊन धावून चकाट करून ठेवले सगळ्यांनी गाड्या ला लावल्यात टेम्पो लावलेत आपण आपल्या गावातून दिपा लावल्यात पिकअप लावलेत ट्रका लावल्यात आज ट्रका नाही तुम्हाला ट्रका लावल्यात अ बऱ्याचशा गोष्टी आहेत रिक्षे रिक्षा मागचे पूर्ण काढून टाकले बसायचे ते शिट शिट काढून टाकली सगळे सगळी व्यवस्था केली मराठा समाज टाकत्यांना कामाला लागले बाजाराच्या वारा जाळ्या सुरू केल्या तर पिठ मिठ सगळं गावकऱ्यांनी ज्या गाड्या जाणार आहेत वर्गणी सुरू करून गावाने खर्द उचलायचा आहे मराठे घरी थांबत नसते मराठ्याला विनंती आहे तुमच्या पायाकडून सांगतो थांबू नका आपले पोरं मोठे करायचे कोणी राजकारणी फासकारणी कोणी नाही आपला आपण आपल्यासाठी लढायचं आपला गट एकच आपला पक्ष एकच आपलं पोर मोठं करायचं नोंदी सोडण्याचं काम करणार आहे कोणत्या नोंदी नोंदी महानगरपालिकेच्या अधिकारी पण धोरणात असले पाहिजेत नुसते ते तपासायचे त्याचे कागद फेकून त्यांनी ते कागद मुख्यमंत्री साहेब सांगायचं राहून गेलं तरी मीडियाच्या माध्यमातून सांगतो ते ज्या ज्या नोंदी मिळाल्या सगळ्या जतन करून ठेवा तेतीस चौतीसच्या रेवारची सगळ्या कारण त्या तुमच्या अधिकृत काय म्हणते त्याला त्याच्या जतन करून ठेवा म्हणजे ते हरायला पाहिजे अशी मागणी समाजातून आणि वीस डिसेंबरच्या सॉरी वीस जानेवारीच्या मराठा समाजाचे चार शब्द आहेत ते पूर्ण घेऊन मराठा समाज हा ओबीसी आहे मराठा आणि कुणबी कायदा पारित करा तुम्हाला विनंती नसता मात्र आम्ही मुंबईकडे शांतते तुमच्याकडे येणारे चहा पाण्याला आम्हाला येऊन द्या वाट बघा आलू नका शेवटचा प्रश्न प्रश्न तुमची कुणबी नोंद सापडली का विशेष मनोज राणे पाटील आंतरवाली सराठी मध्ये कुणाची नोंद सापडली का तुमच्या गावामध्ये नोंदी सापडल्या का थोडस नाही नाही कुणाच्या नाही नाही सापडून नक्की सापडून माझ्या बाप्पा लेकरांचं ले, मा सापडलंय मला मला सापडून नाही सापडले सापडले नाही नाही सापडत नाही भांबेरीची नाही अंतरवालीची नाही बऱ्याच जणांच सापडणे आमचं दुरून कुठे असू सापडणेवरा तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंक आवाज नाही म्हणून तिथं एकसष्ट आवाज सापडला नाही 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 माझ्याबद्दलच खरच नाही माझ्या आमच्या कोणाच्या नाही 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 कोणासाठी नाही आम्हाला नाही मिळालं तर हरकत नाही माझ्या वगैरे मराठा समाजाला मिळावं आपल्या आता मला नाही मिळव त्या मुलाला कुठून मिळत नाही मला आपला मुद्दाच नाही आपल्याला आवश्यकता पण नाही समाजाला मिळाली आपण समाधानी मनापासून सांगतो समाजाला मिळावं हा उद्या मुंबईचे बांधव सगळे येणार आहेत मुंबईकर मुंबईकर म्हणून येणार सामाजिक काम करताना आपण स्वतः स्वार्थी राहणं किंवा आशिर्वादी राहणं हे योग्य नाहीये मिळतील मला काही आवश्यकता नाहीये मिळाली तर घेणार कसं वाढणार आहे का नाहीच मिळाली समजा तर माझ्या समाजाचं गोरगरीबाच्या लेकरांचं कल्याण व्हायला हो लागलं याचा समाधान पूर्ण समाधान उद्या मुंबईतल्या मुंबईकर बांधवांची दुपारी दोन वाजता इथं बैठक लावलेली आहे आंतरवर्धी या ठिकाणी मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो मुंबईकर मराठा बांधवात घटत असतील नसतील आम्हाला माहित नाही आपण टाकते ना, आप ना मराठा समाजाच्या लेकडाच्या पाठीशी व्हावं हो। इकडे करोना लोक मुंबईकडे कर येणार आहेत त्यामुळं तुम्ही तुम्ही उद्या चला म्हणजे आज रात्री तुम्हाला निघा किंवा उद्या सकाळी निघा दोन वाजेपर्यंत उद्या आपण आंतरवालीत पोहोचाव आपल्याला निवेदन बैठक महत्वाची घ्यायची आणि जबाबदारी पण बैठक घ्यायची जबाबदारी देण्याची त्यामुळे सगळ्या बांधवांना मुंबईकरांना आंतरवालीकडे जाऊ ही सगळ्यांना विनंती उद्या बैठकीत काय नियोजन उद्या सांगतो ना आज सांगितल्यावर मग ते यायच्यात नाही उद्या सांगतो